SAAHOZ RECIPES SPECIALमध्ये हिरवी मिरचीचा पारंपरिक पद्धतीचा खरडा कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी ते काही मिरच्या घेतलेल्या आहेत व त्या आपल्याला अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे बारीक करणे सोपे जात असते व भाजण्यासही सोपे होत असते. म्हणून सर्वप्रथम मी मिरच्या अशा बारीक कट करून घेत आहे. पॅन गरम झाल्यानंतर सर्वप्रथम मिरच्या थोड्या भाजून घ्याव्यात. त्यानंतर यामध्ये आपण काही जिन्नस ॲड करणार आहोत. त्यामध्ये आपण इथं लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीप्रमाणे तुम्ही लसूण कमी जास्त करू शकता. लसणामुळे या खरड्याला किंवा ठेच्याला खूप चांगली चव अशी येत असते. थोडेसे भाजून झाल्यानंतर नंतर यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. मी ते एक चमचा तेल घातलेले आहे. त्यानंतर एक चमचा जिरे, आपण अख्खे जिरे घेतलेले आहेत व आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. यामुळे मिरचीचा तिखटपणा थोडा कमी देखील होत असतो व या भाजणीमुळे त्याला खमंगपणा असा येत असतो. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मीठ देखील ॲड करायचे आहे. तत्पूर्वी आपण हे चांगले भाजून घेतल्यानंतर मग आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचे कूट मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे, ते ॲड केलेले आहे. हे जे शेंगदाण्याचे कूट आहे ते देखील आपल्याला मिरचीबरोबर चांगले भाजून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक न करता अशा प्रकारे बारीक करून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीचा आपण वापर करून हा जो ठेचा आहे तो बनवून घ्यायचा आहे. मीठ आपण अजूनपर्यंत घातलेले नाही. इथे आपण शेंगदाणा कूट घातलेले आहे, ते देखील यामध्ये भाजून घेतलेले आहे. आता आपण हे बारीक करत असताना मीठ घालणार आहोत, जेणेकरून हिरवी मिरची पटकन बारीक होत असते. इथे मी सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जे मीठ उपलब्ध असेल त्याचा तुम्ही वापर करावा. अशा रीतीने मीठ घातल्यानंतर यामध्ये कोथिंबीर आपण ॲड करणार आहोत. कोथिंबीरमुळे देखील चांगली चव येते. सुके धने असतील तर ते देखील ॲड केले तरी देखील आपला खरडा हा चांगला होत असतो. व अशा रीतीने आता आपण टेचत टेचत याला बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक नाही तर आपण असे जाडसरच बारीक वाटण करून घेणार आहोत, जेणेकरून ठेचा हा चविष्ट लागत असतो. साधारण बारीक होईपर्यंत आपण याला आता वाटून घेऊ. आपले वाटण आता तयार झालेले आहे. ते आता आपण एका सेपरेट बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही इथे पाहू शकता आपला ठेचा हा चांगला तयार झालेला आहे. आपण जास्त बारीक करून घेतलेला नाही तर मीडियम साईजमध्येच आपण अशा प्रकारे ठेचून घेतलेले आहे. त्यामुळे याची चव चांगली लागते. आपल्या कोणतीही भाजीबरोबर खाऊ शकता किंवा या ठेच्यामध्ये थोडेसे तेल घालून किंवा दही घालून देखील खायला हा ठेचा खूप सुंदर लागतो. त्यामुळे अशा प्रकारे रेसिपी ट्राय करून नक्की पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. रे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा व ही रेसिपी ट्राय केल्यानंतर जो अनुभव आला तो कमेंट सेक्शनमध्ये कळवत राहा व ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील मेन्शन करा. रेसिपी शेवट पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
अशाच प्रकारे रेसिपी पाहत जा व आपले काही कमेंट असतील ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवत जा. SAAHOZ recipe special हिरव्या मिरचीचा ठेचा पारंपरिक पद्धतीने आपण तयार केलेला आहे. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की पाहावे ही नम्र विनंती. अशाच प्रकारच्या चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी SAAHOZ recipe special चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका व बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळत राहतील. SAAHOZ recipe special पारंपरिक पद्धतीने हिरव्या मिरचीचा ठेचा. धन्यवाद.